माणसाचं जीवन हे वाहत्या पाण्यासारखं असलं पाहिजे. तर डबकं झालं तर त्याच्यात डास साचतात आणि त्याला एक मजा राहत नाही. तसं माणसाचं आयुष्यही एका ठिकाणी स्थिर राहिलं तर मग त्याला काही जास्त अर्थ राहत नाही. आणि वेगवेगळे वळणं जेव्हा आपण घेतो किंवा आपण जेव्हा सतत त्या संत पाण्यासारखं वाहत राहतो, तेव्हा आयुष्य जगायलाही एक अर्थ येतो. पहा, भले त्याच्यामध्ये तुम्हाला चढउतार येऊ द्या, कधी-कधी खूप अडचणी येऊ द्या, पण एका जागेवर थांबण्यापेक्षा कधीही काहीतरी करत राहणं हे चांगलंच आहे. मग त्याच्यामध्ये यश येऊ, अपयश येऊ, काहीही असो, पण एका जागेवर थांबणं चांगलं नाही. पण हे कधी समजतं? ज्यावेळेस आपण तो खराखुरा अनुभव घेतो त्याच वेळेस समजतं. मग जेव्हा माणसाला काहीतरी करायचं असतं, त्यावेळी असं होतं की त्याला ते तो जे काही नवीन गोष्ट करतो आहे त्याच्यामध्ये खूप त्याला कधी-कधी टीकेला सामोरं जावं लागतं, चर्चेचा विषय बनावं लागतं, की हा काय करतोय, हे नेमकं काय चाललं आहे बुवा. पण ते जगणं पुढे जाऊन आपल्याला समृद्ध करतं. त्याच्या उलट काही लोकं काहीच करत नाहीत. नको, आपलं आहे ना बरं आहे. म्हणजे एक चाकोरीतलं जगणं असतं ना, ते चाकोरीतलं जगणं हे नीरस होऊन जातं नंतर नंतर. त्यामुळं माणसाने नवीन-नवीन काहीतरी गोष्टी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. भले त्याच्यात चुका होऊ देत. कधी-कधी आपल्यासाठी नाही तर दुसऱ्यासाठी जगता आलं पाहिजे. आपलं जरी ठीक चाललं आहे, पण आपल्या आसपास कोणी अडचणीत आहे, त्याला मदत करण्यासाठी त्याचं सगळं ओझं आपल्या डोक्यावर घेतलं तर काय हरकत आहे काही दिवस. घ्यायचं आपण ते ओझं. आणि म्हणजे काय होतं की आपलं जे काही आपल्याला जे काही आरामाची सवय लागली किंवा आपण जे काही कम्फर्ट झोनमध्ये जगतो, त्याच्यातून आपण बाहेर पडत असतो किंवा मग आपण दुसऱ्याचं ओझं घेतल्यामुळं आपल्याला कळतं की आता जणू काही ते आपलंच दुःख आहे, आपलंच सगळं आहे, असं करून आपण त्याच्यासाठी धडपड करत राहतो. म्हणजे आपलं जे काही आपल्याला जे काही स्टकनेस येणार आहे, आपण जे काही थांबणार आहे, त्याच्याऐवजी आपण चालत राहतो. म्हणून मला असं वाटतं की जरी आपलं सगळं योग्य झालं आहे, सगळ्या गोष्टी ठीक चालल्या आहेत, तरीसुद्धा कधीकधी दुसऱ्याचं दुःख पाहून दुसऱ्यासाठी आपण जगलं पाहिजे. आणि ते जगण्यामध्ये त्याची जी धडपड आहे, त्याला जे काही त्रास होतो आहे, थोडं वाटून घेतला पाहिजे आपण. होऊ द्या आपल्याला थोडा त्रास. लोकं म्हणतील की काय नुसतंच पळत राहतोय, काहीतरी करतोय, याला शांतताच नाही आहे. पण ती शांतता तुम्हाला कायमचं शांत करून जाईल. त्याच्यामुळं नेहमी त्या पाण्याचं उदाहरण मी दिलं त्याप्रमाणे आपण वाहतं राहिलं पाहिजे. वाहतं पाणी दिसायला छान दिसतं, ते फ्रेश असतं आणि ते नवीन-नवीन गोष्टींचा शोधही घेत असतं. मग त्याच्या अडथळ्या त्याच्यात अडथळा म्हणून किती मोठे दगडं आले किंवा काही आलं तर ते त्याच्यातून मार्ग काढतं. तसंच आपण त्या वाहत्या पाण्याची प्रेरणा घेऊन नेहमी कार्यरत असलं पाहिजे. धन्यवाद.